Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना माजी खासदार धैर्यशील माने यांचे जंगी स्वागत. माजी खासदार धैर्यशील माने यांना शिवसेना शिंदे गटाच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या खासदारकीचे निवडणुकीचे तिकीट मिळाल्यानंतर आज इचलकरंजी शहरात आल्यानंतर शिवतीर्थ येथे शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे यांनी पुष्पहार घालून त्यांचे स्वागत केले. तर धैर्यशील माने यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्पहार घालून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजी करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, मोहन मालवणकर, बंडोपंत सातपुते यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.